ते हे असतं जरा, हां, प्रोटेक्शनसाठी असतं ते जरा.
प्रोटेक्शन असतं.
हा.
याच्याच नशिबी येतं असं सगळं.
हे खूप लांब असतं.
हे
म्हणजे बघितल्यावर काय केवळ काटा येऊ शकतो.
काटा येतो अंगावर. सेगमेंटचं नाव आहे आखापट्टी.
काय
आखा पट आखा आखा पट्टी आखा ओ अच्छा, मला वाटलं आखा पट्टी.
आखापट्टी. हा, आखा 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 आखापट्टी. हा, तर तुमच्या चौघांपैकी प्रत्येकाला ब्लाइंड फोल्ड करेन मी आणि एक एखादी वस्तू, एखादा प्राणी किंवा एखादी लिव्हिंग नॉन लिव्हिंग थिंग तुम्हाला इतर तीन कलाकारांना दाखवेन आणि
हो, प्राणी आणलेत तू?
आणि त्या संदर्भात तुम्हाला एक वेगळं हिंट देईन.
लिव्हिंग नॉन लिव्हिंग म्हणाला.
त्या हिंटवरून तुम्हाला ओळखायचं आहे की ते काय आहे, वस्तू आहे, प्राणी आहे की काय आहे.
पण म्हणजे फक्त त्याच व्यक्तीने ओळखायचंय का बाकीचे?
जर मी तुम्हाला ब्लाइंड फोल्ड तुम्हाला ब्लाइंड फोल्ड केलं तर आम्ही तिघं वेगवेगळ्या वेगवेगळ्या हिंट देत जाऊ.
कुठला प्राणी आणलाय?
अच्छा, तुम्ही म्हणजे तुम्ही सांगणार सगळे मिळून.
हा, येस.
हा,
हा, ओके,
तर एक ते दोन मिनिटाचा टाइम पिरियड आहे, गेस करायचा.
येस,
कीटक आहे.
कीटक आहे.
हा, प्रत्येकाच्या घरी सापडतोच तो.
कीटक आहे.
काय? कॉक्रोच.
पाळलेले असतात काही काही नाही
कॉक्रोच.
त्याचा आणि माणसाचं रक्ताचं नातं असतं.
मस्किटो.
करेक्ट.
अरे यार,
आता तू एवढ्या सोप्या हिंट दिल्यावर रक्ताचं नातं म्हणल्यावर झालं.
एवढं. हा
फक्त
नाही, मला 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 वाटलं की रक्ताचं नातं वगैरे बोललं तर प्राणी वगैरे येईल, कुत्रा वगैरे येईल.
हा, मी हेच करणार होतो.
कीटक
कीटक बोलला. हा, कीटक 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 बोललो, तिकडे फसलो मी.
असंच ठेव, छान दिसतंय.
<laughs> परवीन बाबी.
परवीन.
दुसरं आपण हेमंत तर तुला घेऊया.
अच्छा,
अच्छा, असं करतेस का?
हा, जरा वेगळं ते हे असतं जरा, हां, प्रोटेक्शनसाठी असतं ते जरा.
प्रोटेक्शन असतं.
हा.
याच्याच नशिबी येतं असं सगळं.
वेगवेगळ्या रंगामध्ये उपलब्ध असतं,
हो, म्हणजे एक जीव वाचू शकतो त्याच्याने.
हा,
वेगवेगळ्या वेगवेगळ्या साईजमध्ये सुद्धा उपलब्ध असतं.
किंवा अनेक जीव वाचतात.
करेक्ट.
कॉन्डम.
नाही,
नाही,
नाही नाही, हा,
काय घाण विचार आहेत तुझे यार.
काय विचार तरी तुझे?
म्हणजे तो पहिला बोललास तिकडेच त्याच्या मनामध्ये ते आलेलं.
हो ना यार.
माणसाचा जीव वाचतो त्याच्यामुळे.
हो.
माणसाचा जीव असतो नाही कॉन्डम माणसाचा जीव हा, वाचतो वाचतो.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
पुरुष जास्त वापर करतात त्याचा. आत्ता आता स्त्रियांनी वापर करायला सुरुवात केलेली आहे. आत्ता आता स्त्रियांनी वापर करायला सुरुवात केली आहे. पुरुष जास्त वापर
हा
आणि
आत्ता आत्ता
करतात.
जे
वापर करायला सुरुवात केली.
हा,
हे बघ, जे गव्हर्नमेंटनी कंपल्सरी केलेलं आहे
हो,
हा, खूप काळापासून याची त्या हे चालू काय मोहीम वगैरे काय.
मोहीम चालू आहे,
हम्म.
की हे you utilise झालं पाहिजे.
पुण्यातल्या मुली हे वापरत नाहीये.
वापरतच नाहीत.
चल एवढं.
हेल्मेट.
हा,
या
हा. एवढं सोपं.
नाही, जी सुरुवात केलेली ना ती ती सुरुवातच भारी होती.
झालेल्या डोक्यात
अरे तुम्ही बोलताच असाल.
हा, मग प्रोटेक्शनच आहे ते.
हम्म,
काय
सुयोग आपण तू
तुझे विचार घाण आहे, आम्ही काय करू त्याला.
चुकीचं बोललो?
काय नाही.
Ready.
Ready?
Yes.
Hint दाव.
हे तू
हे पण मला एक सांगा, एक एक जेन्युइन प्रश्न आहे आता, म्हणजे मी ऑलरेडी ते ब्लाइंड फोल्ड नव्हतं केलेलं, तो फोटो दाखवलायस ना, मग आता हे काढू शकतो ना?
हा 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 नाही का? कारण का डोळे बंद असले ना की अजून वेगवेगळे विचार येतात.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
काय आपण आहे ना डॉक्टर असलो म्हणजे आपल्याला सगळे सगळे हा तर आपण हा आपण हे तू तर नेहमीच वापरतोस बाथरूम मध्ये,
हा, खूप वेगवेगळे विचार येतात, जसे आता आलेले दोन मिनिटं आधी. हिंट.
शॅम्पू, टॉवेल, शॅम्पू,
याच्याशिवाय तुझी आंघोळच होत नाही.
काय अरे यार यार मी बोलणार होतो, मी त्याला सांगणार होतो की अशा ठिकाणी त्याचा वापर होतो जिथे आपला हात पण जात नाही.
अरे
काय काय टॉवेल होतं का?
हो.
हो, बरोबर.
टॉवेलच आहे यार. शा काय म्हणजे ना, अरे
फारच फालतू झालं यार.
काय केलंयस तू हे? आणि
बाबा बाबा
काय माहित,
अरे
घे ना असंच घालून हेल्मेट सारखं.
नाही असं घालू शकत. तुझं डोकं मोठं आहे की नाही आकाराने?
आकार आणि <laughs>
ओके. <laughs>
घाणेरडे.
मग सुरू आत्तापासून सुरू झाले होते, आत्तापासून. अच्छा, कोण देतं पहिली हिंट? Hemant दादा हिंट.
हे खूप लांब असतो.
हे
ऍक्च्युली हा बरोबर एक मस्त हिंट आहे. हा
रॉड.
आणि
आणि ते हवं तेव्हा नरमही होतं आणि कडकही होतं.
हो, नाही होतं, खरंच होतं, खरंच होतं.
काय
आणि ते बघितल्यावर असं भीती, खूप जास्त प्रमाणात भीती वाटते. अचानक असं येतं समोर तशी भीती वाटते.
कारण वेगवेगळ्या सायझेस मध्ये
हो,
येस,
अवेलेबल असतो.
अवेलेबल असतं आणि बघितल्यावर काय केवळ काटाही येऊ शकतो.
काटा येतो अंगावर.
ती घाणेरडी पोर आहेत. अं,
हे तसं म्हणलं तर भयानक आहे, पण तसं म्हणलं तर खूप चांगलंही आहे. म्हणजे नाही नाही
कारलं,
नाही,
तसं नाही नाही हे
दोडका,
प्राणी आहे.
हे चावू शकतं, चावू शकतं.
हा
आणि मला
साप,
हा
हळूच हळूच सांगा.
अरे यार मला खूप विचित्र. अरे बाई काय हळूच सांगितलं तुम्ही मला.
मग चल चल, हिंट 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 हिंट. चालेल, साप बरोबर उत्तर आहे, पण हिंट हिंट
हा
कोबरा.
दे चल.
दे चल.
विचित्र होत खूप. नाही नाही नाही, ऑफ ऑफ कॅमेरा सांग.
नाही, नको नको नको.
साप बरोबर, साप बरोबर उत्तर आहे, साप बरोबर उत्तर आहे.
हो साप आहे, साप आहे.
बरोबर.
हा बोलला सुद्धा की चावतो तर करून
ते त्याचं त्याचंच हलतं इकडे तिकडे असं म्हणणार.
अच्छा, मग एवढं काय बरोबर.
ओळखलं म्हणजे.
हा पण नाही, हा ओळखल्यानंतर ते हे वाटतंय.
ओळखलं तिने. हा, त्यामुळे खरंच खूप मजा आली.
खूप मजा आली. Yes,
चित्रपटाच्या प्रमोशन दरम्यान आपण पुढे सुद्धा भेटत राहू.
hmm
आणि पुन्हा एकदा मराठी धमालच्या प्रेक्षकांकडून आणि माझ्याकडून फकाटला आणि तुम्हा सगळ्यांना खूप all the very best.
thank you, thank you.
Thank you. Thank you.
Thank you, thank you.